आयुष्य वेचलं अशा सर्व महामानवांना प्रथमतः अभिवादन करतो. आदरणीय माजी महापौर यन्नमताई, मेंगजी साहेब, जन्नू साहेब, तुकाराम नाना मस्के, उमेशजी गायकवाड साहेब असतील, दादांवर प्रेम करणारी सर्व मंडळी, आमचे प्रताप काका आहेत, या इथं असलेले सर्व चेहरे ज्यांनी देवेंद्र दादा असेल, मी असेल, आमच्या राजकीय आयुष्यामध्ये प्रत्येकाने हातभार लावलेले असे सर्वच मान्यवर, ज्या दिवशी देवेंद्र दादांची बातमी ऐकली की देवेंद्र दादांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, खऱ्या अर्थानं मी जेवढा जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर मला जेवढा आनंद झाला नाही त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त आनंद मला दादा या आपल्या हिंदुत्वाच्या विचाराने आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून या महायुतीमध्ये प्रवेश झाला त्याचा आनंद मला झाला. आता जन्नू साहेब बोलत होते, देवेंद्र कोटेजी जरी वयाने लहान असले तर अतिशय त्यांच्याकडे समय सूचकता, कधी कुठला निर्णय घ्यायचा जेवढं देवेंद्र कोटेंना समजतंय, मला वाटतं त्यांना तात्यांनी दिलेली ती दैवी शक्ती आहे का काय, अशा पद्धतीनं कायम म्हणजे योग्य वेळेस योग्य काय निर्णय घ्यायचा असतो तर ते कुणाकडून शिकलं पाहिजे, तर देवेंद्र कोटे माझ्या भावाकडनं शिकलं पाहिजे असं मी आवर्जून सांगतो. कारण देवेंद्र कोटे महाविकास आघाडीत असावेत म्हणून बरेच जणांनी देव पाण्यात ठेवले होते. प्रभाग सात मध्ये सुद्धा सगळ्याला वाटत होतं की बाबा दोन टर्म आपल्या गेल्या, आता कुठेतरी ह्या बुगडीला पकडून दादांच्या हाताला धरून पुन्हा एकदा काहीतरी करता येतंय का काय अशा विचारात काही जण होते. पण मला माहित होतं की देवेंद्र दादा ज्या पद्धतीने मौन ठेवतात, कधीच कुठला निर्णय सांगत नाहीत आणि त्याच पद्धतीनं ऐन ज्या वेळेस योग्य टायमिंग होतं ते टायमिंग साधत देवेंद्र दादांनी अतिशय चांगला निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता संपूर्ण सोलापूर शहरातनं, म्हणजे देवेंद्र दादा तुम्हाला नुसतं तुमच्या समाजातूनच हे लोक मानतात असं नाही आहे, तर आकडा पगड जातीतून तुमच्यावर लोकांच्या आशा आहेत, तुमचा त्या पद्धतीचा संपर्क आहे. आणि आता तुम्ही राजकीय जीवनामध्ये जो काही निर्णय घ्या, म्हणजे तुम्हाला काय लढायचं आहे, तुम्ही काय ठरवलंय, तात्यांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता तुम्ही काय करणार आहात, कुठलाही निर्णय घ्या, तुमचा मोठा भाऊ म्हणून अतिशय सगळ्याच्या ताकदीनं तुमच्या पुढे राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी तुम्हाला शब्द देतो. इथं उमेश दादा साक्षीला आहे.
जेव्हा जेव्हा कोठे परिवारांच्या बाबतीत असे काही प्रसंग आले, अतिशय मी असेल, पिसे महाराज असतील, संकेत भाऊ असेल, आम्ही अतिशय जीवाभावानी सगळ्या गोष्टीसाठी, मग दोन इलेक्शन घरात घडले त्यांच्या, आम्ही दोघांनी एकत्र इलेक्शन लढलंय. या सगळ्या गोष्टीत आम्ही कधीही साथ सोडत नाही. हा आपला दादा, तुम्ही आमची साथ दिलेली आहे, आम्ही तुमची साथ देणार हा शब्द तुम्हाला देतो. आणि तुम्ही कुठलाही निर्णय घ्यावा, तुम्हाला काय लढायचं आम्हाला माहित नाही आज, पण तुम्ही जे काही निर्णय घेणार आहेत त्या निर्णयामध्ये तुमच्या बरोबर अतिशय ताकदीनं मी राहणार आहे, एवढा अजून एकदा सांगतो. कारण मला विरोधी पक्ष नेता करण्यामध्ये मी आवर्जून सांगतो, मला तात्याने सोलापूर महापालिकेत कॅबिनेट देणार हा शब्द दिला होता दोन हजार सातला. मी दादापेक्षा एक टर्म आधी निवडून आलतो आणि दादांनी मला, तात्याने सांगितलं होतं की अमोल, तुझे वडिलांपासून माझे संबंध आहेत आणि तुला कॅबिनेट महापालिकेत करणार, आणि दुर्दैवाने ते करता आलं नाही त्यावेळेस तात्या असताना. पण ज्यावेळेस माझा विरोधी पक्ष नेत्याचा विषय होता, मला माहित आहे देवेंद्र दादांनी काय हट्ट केला, कशा पद्धतीनं ते काम करून घेण्याकरता ताकद लावली. आणि देवेंद्र दादा, त्यावेळेस तुम्ही दिलेली साथ मी कधीही विसरणार नाही. आपण दोघं एकत्र असल्यावर चांगल्या चांगल्याची झोप मोडते आहे हे सगळ्याला माहित आहे. त्यामुळं आता येणाऱ्या काळामध्ये अतिशय ताकदीनं आपण भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत, खऱ्या अर्थानं राम सातपुते साहेब अतिशय यंग आणि डॅशिंग असा उमेदवार आपल्याला मिळाला आहे. ते कुठल्याच पातळीवर कमी पडणार नाही आणि असा उमेदवार आपल्याला मिळाला आहे. आणि आदरणीय राम सातपुते साहेबांचं मी